उपोषणाला तिसरा दिवस आहे. ना पोलिसांचा प्रतिसाद ना ना कशाचा काय काय ह्यांचं काय अंत आहे काय काय. मला मुलगी हवी आहे, ह्याच्याविषयी पलीकडे काय सांगता येत नाही. यांनी काय करायचं ह्यांच्याविषयी. आज 3 दिवस झाले मी इथं उपोषण करतो आहे. काय यांचा प्रतिसाद नाही, कोण नाही, काय नाही, काय येत नाही, जात नाही, काहीच करत नाही. म्हणून मग ह्यांचं काय करायला पाहिजे.
का उपोषणाला बसलाय? काय स्वरूप?
मुलगी माझी मुलगी नेली आहे एक जणांना, अंकुश सीताराम हलदर.
किती दिवसापासून?
आरोपीला पकडा, पकडू नका, तुम्ही मोकळं सोडा. 2 महिने झाले आज, 2च दिवस कमी आहेत. आज 4 तारीख आहे, 6 तारखेला 2 महिने होते पूर्ण.
तुम्ही मिसिंग कंप्लेंट वगैरे नोंद केली का?
कंप्लेंट केल्या 7 एप्रिलला.
मग त्याच्यावर तपास अधिकारी कोण नेमलेत आणि काय ते?
तपास अधिकारी केंद्रीयानं काही तपास केला नाही. केंद्रीय तपासाला होता 40 दिवस, 40-45 दिवस केंद्रीय होता. केंद्रीयाने काही तपास केला नाही वडवाडवे. आणि API तर सांगतो, अशा माझ्याकडे 500 केसे आहेत, मी काय करू ह्याला, म्हणून मी उपोषणाला बसलो आहे. आज तिसरा दिवस आहे, कोणी काय विचाराय नाही, काय नाही, ना हवालदार सिक्युरिटीसाठी नाही, कोण काही नाही. सगळं ह्यांच्या मनमानी कारभार चालला आहे.
तुम्ही तहसीलदारांना पत्रानं कळवले का?
तहसीलदाराला मी नाही कळवलं काय.
कोर्टात गेले.
कोर्टात गेलो होतो मी. कोर्टाच्या ऑर्डर, कोर्टाने ह्यांनी अहवालच सादर केला नाही पोलीस स्टेशनला.
3 दिवस तुम्ही बिना अन्ना पाण्याचा
बिना अना पाण्याचा आहे.
किती लोक तुम्ही बसलाय?
एक 100भर महिला आहेत आज. काल एक 50भर होत्या, परवा एक 20-25 होत्या.
काय तुमची मागणी आहे?
मला मुलगी हवी आहे. ते सांग पकडा, पकडू नका, नाहीतर तकडं काय करायचं ते करा. मला मुलगी माझी जिवंत आहे का मेली आहे ही दावा. ह्या पोलीस स्टेशनने किती काय करणार, खाल्लं आहे काय केलं आहे त्याच्याने खाऊ द्या, अजून घेऊ द्या, फक्त मला मुलगी पाहिजे, बाकी काय मला माहीत नाही.
कोण संशयित आहे असं तुम्हाला वाटते?
संशयित आहेत की संजय यमगर, दत्ता यमगर, हे दोघं आहेत की बाकीचे काय साथीला त्यांचं काय हे करून तर फायदा आहे. हे दोन उचलल्याशिवाय काय उपयोगच होत नाही ना.
ते कुठं आहेत लोक सर?
एक मुंबईला आहे, मुंबईतनं गोळ्या झाडतो, एक इथं आहे, ह्याच्याबाई जाते आता मिठवा म्हणून सांगतो यो, दुसऱ्याजवळ, हे जवळ, ते जवळ. स्वतःहून ये ना, बोल ना. त्या दुर्वादी यमगरला ह्यो दाब देतोय, तो काही केलं ते केलं. आ राजाकाला बी दाब देतो. काय ह्याचा संबंध, बोल ना समोर येऊन.
काल तुम्ही काही वृत्तपत्रांमध्ये बातम्या आलत्या की पोलीस स्टेशनला घेराव घातला होता, काय म्हणले पोलीस निरीक्षक?
काय नाही, काय नाही, काय बोलले नाहीत, काहीच नाही. जो शोधतो, आणतो, देतो. आज आंदोलन करणार आहे आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये
काय आता इथं पुढं काय तुम्ही काय भूमिका घेणार आहे?
आंदोलन. पोलीस त्याला पकडा, माझी मुलगी आणून द्या, नाही तर आम्हाला टाका सगळं सर्वांनी. हेच करणार आहे आम्ही. हां, आतमध्ये आम्ही सगळे बसायला तयार आहे महिला.
त्यांनी रात्रीपासून तपास चालू केला असं सांगतील म्हणा.
रात्रीपासून तपास चालू केला, मग 2 महिने काय केलं ते केंद्रीयनं काय केलं, 45-40 दिवस केंद्रीयनं काय केलं.
मी किती खाल्लं, काय केलं, त्यानं काय दावलं पाहिजे ना. कोर्टात सुद्धा जमानत नाही. मग हे कसलं पोलीस स्टेशन आहे किंवा काय नेमकं काय आहे सरकारचं काय आहे? एक एक तर लाडकी बहीण पाहिजे आणि महिलांनी अत्याचार. हागवणे प्रकरण झालं ती नेपाळच्या बाँड्रीवरून आणला. ही काय एवढा हक्क आहे का? का वाल्मिक कराड आहे? वाल्मिक कराड आहे का हा?
काल काय म्हणाले पोलीस निरीक्षक?
काय काय बोलले नाहीत, काय नाहीत. काल 5 वाजेपर्यंत पकडून आणून म्हणते, आणले म्हणते त्या 7 जणांनी आणले नाही, त्या 7 जणांनी.
लोकप्रतिनिधींनी काय संपर्क?
लोकप्रतिनिधी नाही कोणी काय.
आज न्याय द्यावा. आज 3 दिवस झालं माझा नवरा इथं बसलेला आहे, तर या पोलिसांनी मला न्याय द्यावा आणि माझी मुलगी मला द्यावी आणि त्या गुन्हेगारांनी धरावं. जे आम्ही संशयित नावं दिलेले आहेत त्यांना, मी मुलीची आई बोलत्या, तर ही सगळी गुन्हेगार धरून ना माझी मुलगी माझ्या पदरात टाकावी. या पोलिसांना ही विनंती आहे. या काही पोलीस ग बसले ते, या पोलिसांनी कुणाचं काय घेतलंय का, कुणाचा दबाव घेतलाय का, काय घेतलंय ही तरी सांगा ना. तुमच्यामुळे का आम्ही गोरगरिबांनी जगायचं का नाही, मुलीचा जन्म द्यायचा की नाही द्यायचा ही तरी सांगा. आज 5 लेकरं मागं टाकून मोरे एका मुलीसाठी झटायला आलोय, तर ती लेकरांनी काय केलं तर कोण जिम्मेदार आहे? कालच एका मुलीवर माझ्या करायला बघितलं अन्याय दुसऱ्यांनी, तरी सुद्धा मी इथं बसले एका मुलीसाठी. का बसल्या? मला न्याय द्या. हे पोलीस आता करतंय काय? काढा ना या पोलिसांनी ओढून बाहेर, काय करतंय? कुठे गेलं या आमदार आणि मत मागायच्या टायमाला सगळेजण येते ते. आज माझ्या एका लिकीवर अन्याय झालेला सरकाराला एक येत नाही, काय येत नाही. काय केलं पाहिजे आम्ही? फास घेऊन मेल्यावर नाही या दुनियाला बरं वाटणार आहे का? या पोलिसांनी बरं वाटणार आहे का? काय वाटणार आहे सांगा मला. या पोलिसांनी नुसतं कवाही पोलीस बाहेर निघणार आहे ती. आम्ही 2 महिने झालं तक्रार देऊन शिना, अजून किती दिवस आम्ही का बसायचं ती तरी सांगा आम्हाला. का बसायचं का न बसायचं तरी सांगा. नाही जगण्याचा हक्क तर देऊ नका ना या दुनियेत आम्हाला. कोण तुम्ही आज चाल ते आज चाला, तुम्हाला सगळा अधिकार आहे ना मुली पळवायचा, मुली न्यायचा, मुलींच्या अत्याचार करायचा, तर आम्हाला तुम्ही जगण्याचा अधिकार देऊ नका ना. मग तुम्ही सरकार आहे, तुम्हीच जगा, एवढं तरी करा आमच्यासाठी. आणा काय आणायचं ते आणा. आम्ही इथं बसलेल्या सगळ्या महिला मारायला तयार आहेत आमच्या मुलीसाठी. घाला इथं समोर या रस्त्यावरच विषण टाका मारून शिना सगळी. मग तुम्हाला नाही लेकींचा बाळांचा अन्याय सर करायचा आहे तर माझ्या लेकीला मला न्याय मिळालाच पाहिजे, माझी लेक मला आणून दिलीच पाहिजे. एवढी या पोलिसाकडे, या सरकाराकडे या मागणी आहे माझी. एवढी माझी मागणी मला पूर्ण करा.